शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे. आज आपण चिंचखेड या ठिकाणी आहोत मित्रांनो. जे आपले शेतकरी आहेत सुभाष उगले, अशा शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आपण आहोत. मित्रांनो, सध्या तरी जर बघितलं एक 30 ते 32 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. दोड्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. शेंडा बघा, व्हरायटी मात्र सुधाकर आहे, लक्षात घ्या. ह्या वर्षीच्या क्लायमॅटिक कंडिशन सर्व शेतकरी बंधूंना माहिती आहेत की कशा आहेत. क्लायमॅटिक कंडिशन कसं होतं, पुरेपूर अन्न तयार झाडाला भेटलं नाही, पुरेपूर झाडाने अन्न तयार केलं नाही, न्यूट्रिशन प्रॉपर अपटेक झाले नाही. मात्र अशाही सिच्युएशनमध्ये आपण सुधाकर अशी व्हरायटी आहे मित्रांनो. मागच्या वर्षी त्यांनी सुंदर असा माल घेतलेला होता, स्वतः कामगती बघत होते. ह्यावर्षी आपण संपूर्ण मॅनेजमेंट त्यांना सांगतोय, पूर्णपणे आपल्या नियोजनाखाली प्लॉट आहे. पण प्लॉट बघू कसा आहे, पुढं भविष्यामध्ये कामगती कशी असेल ह्या प्लॉटची, हे बी थोडक्यात जाणून घेऊ. आणि अशा वेदर कंडिशनमध्ये आपल्याला स्प्रे मॅनेजमेंट कसं हवं याबद्दल देखील आपण थोडक्यात माहिती बघू. मित्रांनो, संपूर्णपणे जी काही सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे, जे काही घडांची संख्या आहे, साधारणपणे जर व्यवस्थितरित्या जर बघितलं तर 50+ आपल्याला घडे एका झाडावरती आपल्याला बघायला भेटत आहेत. 50+ एका एका झाडावरती माल आहे. संपूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला तशीच सिच्युएशन दिसेल. जी काही फर्स्ट डीप आहे ती आपल्या जो काही शेतकऱ्याचा घरचा ट्रॅक्टर होता अशा ट्रॅक्टरने केली. हँड डीप न करता आपण उलटी पालटी फवारणी घेतलेली आहे. आणि फवारणीमध्ये हँड डीप करत असताना लक्षात घ्या, साधारणपणे 4 ग्रॅम GA घेतला 200 लिटर पाण्याला. त्यामध्ये क्रॉपटॉनिक जे आपण येत असतं, क्रॉपटॉनिक घेतलं 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली. त्यामध्येच आपण स्केलअपचा वापर केला 200 लिटर पाण्यासाठी 25 मिली व रोडोमिल गोल्ड हे जे काही बुरशीनाशक येत असतं, आपण रोडोमिल गोल्ड याचा वापर केला. बंच जे आहेत प्रॉपर बंच आपल्याला बघायला भेटत आहेत. मित्रांनो, साधारणपणे 31 दिवसाचा प्लॉट आहे. आजच आपण मायक्रोन्यूट्रनची फवारणी या प्लॉटला घेतलेली आहे. मायक्रोन्यूट्रनमध्ये magnesium sulphate 500, chelated ferrous 100 gram, chelated zinc 100 gram व त्यामध्ये 500 मिली चांगल्या कंपनीचं सीवीड घेतलं, ॲस्कोफायलम नोडल्सन नावाचं जे काय असेल ते ते घेतलं 500. अशी फवारणी घेतली. शेंडा तुम्हाला व्यवस्थित दिसतोय. साधारणपणे प्रॉपर आत्ता प्लॉट आपला दोड्यामध्ये कुठेतरी चिरायला सुरुवात होणार आहे. बंच बघा तुम्ही, कुठेतरी आपला पूर्णपणे प्लॉट हा जे काही दोडा अवस्थेत बसायला सुरुवात, चिरायला सुरुवात होणार आहे. असा चिरायला सुरुवात झाल्यानंतर आपण तिथे ॲम्बिस्टार टॉप किंवा द्रोनेक्स जे येत असतं ते 200 लिटर पाण्या, सॉरी, एकरी 200 मिली. त्यामध्ये आपण ट्रायकंटेनॉल विपुल सिक्युअर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते आपण घेतलं 200 लिटर पाण्यासाठी साधारणपणे 500 मिली घेतलं व त्यामध्येच आपण एकरी 250 मिली स्केलअप याचा वापर केला. जी काय भविष्यामध्ये फ्लावरिंग अवस्थेमध्ये जी काही गळकूज होणार आहे ती गळकूज होऊ नये यासाठी आपण ही फवारणी घेतो आहे.
अशी ही फवारणी झाल्यानंतर पुढील फवारणी लगेच दुसऱ्या दिवशी कॅब्राटॉप एकरी 600 किंवा कॅब्राटॉप 600, त्यामध्ये तुम्हाला जे काही कीटकनाशक कुठलंही घेऊ शकता तुम्ही, मेटॅडोर घ्या, प्रोक्लेम घ्या, कुठल्याही कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्याच्यानंतर जी पुढील फवारणी आहे तिथे मायक्रोन्यूटनची परत फवारणी घ्यायची आहे आपल्याला. मिकमॉल 32 500, पोटॅशियम शोनाईट घ्यायचं आहे 500 व तिथे परत तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम 200 अशी फवारणी घ्यायची आहे. जर गळकूज होत असेल, जे प्लॉट साधारणपणे थोडेफार कॅप फॉल ओपन व्हायला सुरुवात झालेली, 30% फ्लावरिंगमध्ये यायला सुरुवात झालेली आणि अशा ठिकाणी तुम्हाला साधारणपणे जर बघितलं मित्रांनो तर तिथे तुम्हाला जर गळकूज होत असेल तर ह्या स्प्रेमध्ये जो मिकमॉल 32 पोटॅशियम शोनाईट चिलेटेड कॅल्शियम या स्प्रेमध्ये, या फवारणीमध्येच तुम्हाला तिथे लक्षात घ्या अमोनियम मॉलिब्डेनम 200 लिटर पाण्यासाठी फक्त आणि फक्त 20 ग्रॅम याप्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे. पुढे भविष्यामध्ये जर तुम्हाला पुढील स्प्रे घ्यायचा आहे तर तिथे परत तुम्ही कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकता. साधारणपणे डेलिगेट जर टाकलं तर चांगलं असेल. डेलिगेट घ्यायचं आहे तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी साधारणपणे एकरी 120 मिली याप्रमाणे फवारणी घ्यायची आहे डेलिगेटची व त्यामध्येच तुम्हाला बुरशीनाशक लुना याचा वापर करायचा आहे. डेलिगेट आणि लुना या दोघांचं सोबत कॉम्बिनेशन तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, प्रॉपर बंच बघा. जर गळकूज होत असेल तर परत तिथे तुम्ही 50 मिली स्केलअपचा वापर करा. 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली स्केलअप. त्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक परत स्कोअर घ्या किंवा मेरिऑन जर घेतलं तरी चालेल, हरकत नाही. किंवा जो डेलिगेट आणि लुनाचा आपण स्प्रे घेतो आहे आणि तिथं जर गळकूज दिसत असेल किंवा सडकूज आपण ज्याला म्हणतो, घड पूर्णपणे कुठेतरी सडताना दिसतो आपल्याला, बादड साचते आणि अशा बाजारात जर सडवा जर दिसत असेल तर डेलिगेट आणि लुनाच्या स्प्रेमध्ये तुम्ही 50 मिली तिथे स्केलअपचा वापर करू शकता. हा जो काय आपली गळकूज आहे तो तिथे निश्चितचपणे थांबवायला मदत करतो. तो स्प्रे झाल्यानंतरून तिथे परत तुम्हाला अँट्राकॉल 500 व पोटॅशियम साल्ट ऑफ फॉस्फोनेट म्हणजे टफ फाईट याचा तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी साधारणपणे 500 ग्रॅम याप्रमाणे तुम्हाला अँट्राकॉल 500 आणि टफ फाईट 500 असा तुम्हाला एकत्रित फवारा घ्यायचा आहे. बंच बघा, अगदी प्रॉपर बंच आहे. व त्यानंतर पुढे तुम्हाला सिटिंग स्प्रे तुम्हाला त्यानंतर घ्यायचा आहे. मित्रांनो, अशी आपली भविष्याची कामगती या प्लॉटची राहणार आहे. प्लॉट कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. सुधाकरचा प्लॉट आहे, प्रॉपर मॅनेजमेंट आपलं ह्या प्लॉटवरती चालू आहे. मित्रांनो, भविष्यामध्ये आपण खरड छाटणीपासून प्लॉट रजिस्टर करून घेत असतो. ज्या शेतकरी बंधूंना खरडपासून प्लॉट रजिस्टर करायचे आहे भविष्यामध्ये किंवा अनेक शेतकरी बंधूंच्या आत्ता सध्या तरी मॅनेजमेंट चालू आहे की सर प्लॉट रिन्युएशन करायचे आहे, वलांडे कट करायचे आहे, कशा स्वरूपाचे कट केले गेले पाहिजे किंवा कामगती कशी पाहिजे, या जर काही प्रश्न असतील तर तुम्ही 77679064 या नंबरवरती निश्चितचपणे विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला किंवा प्लॉट कसा दिसतोय, शेतकऱ्याची फार मोठी मेहनत आहे. खाली जर आसाऱ्या बघितल्या तर भरपूर आसाऱ्या पडलेल्या आहेत. शेतकऱ्याची मेहनत आहे, मी फक्त मार्गदर्शन करतोय, शेतकऱ्याची मेहनत आहे, दुसरं काही नाही. आणि अतिशय सुंदर असा प्लॉट, अतिशय प्रॉपर असा मॅनेजमेंटनी प्लॉट हा तयार झालेला. मित्रांनो, प्लॉट कसा वाटला हे नक्कीच कळवा. चला तर मग धन्यवाद.